बिग बॉस मराठीचा यंदाचा सीझन सध्या चांगलाच गाजतोय. तर आता अवघ्या दोन दिवसात या सीझनचा ग्रँड फिनाले होणार आहे. मात्र मागील दोन आठवडे भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख प्रेक्षकांना दिसत नसल्यामुळे प्रेक्षक काहीसे नाराज आहेत. तर जिनिलियाने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली असून रितेश मुलांसोबत आणि जिनिलियासोबत परदेशात धमाल करताना दिसतोय. मात्र ही पोस्ट पाहता चाहते रितेशवर नाराज झालेत. जिनिलियाच्या पोस्टवर त्यांनी कमेंट्स करत त्यांची नाराजी व्यक्त केली आहे. तुम्ही बिग बॉस सोडून फिरायला कसे जाऊ शकता, असं एका चाहत्याने म्हटले. तर लवकरच पुन्हा तुम्हाला भाऊच्या धक्क्यावर पाहण्यास उत्सुक असल्याचंही अनेकांनी म्हटलंय. रितेशला पुन्हा भाऊच्या धक्क्यावर पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.